जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. सकाळचे सात वाजून नऊ मिनिटं झालेले आहेत आणि आपण आता ऑनलाईन आलेलो आहोत. मागचे दोन दिवस आपला काही बिझनेस झालेला नाही आहे, म्हणजे ओला हजार अकराशे रुपये एवढंच झालेलं आहे बिझनेस आणि ओला आणि रॅपिडो आपण मारलं होतं. तर आज आपण वैतागून उबेर चालू करतोय आणि बघूया आज दिवसभरात किती अर्निंग होऊ शकतं उबेरला विथ इन्सेंटिव्ह. इन्सेंटिव्ह घ्यावंच लागेल तरच काहीतरी उबेर परवडेल, नाहीतर मग खूपच अवघड होईल. तर बघूया, सुरुवात करूया.
अच्छा, ठीक है.
तर पहा, सोळा टक्क्यावर आले कॅन्सलेशन. तर वाट बघूया आता कधी ट्रिप पडते त्याची. तर बऱ्याच वेळाने आपण एक ट्रिप उचलली होती, जी आपली मेट्रो स्टेशनला जायचं होतं आणि गंगानगरमधून येतो पिकअप होता. तर गेलो पिकअपला, ओ टी पी टाकला आणि जवळजवळ एक किलोमीटर गेल्यावर मॅडमला लक्षात आलं की अरे टिफिन घरी राहिलं. मग परत आम्ही गेलो घरी, टिफिन घेतला आणि परत ड्रॉप केलं मॅडमला. मॅडमनी म्हणजे सगळे मिळून शहाऐंशी रुपये झाले, मला दाखवले होते सहासष्ट. परत रिटर्न गेलो, त्याच्यामुळे शहाऐंशी झाले. मॅडमनी शंभर रुपये आपल्याला पेड केलेले आहेत. आणि सगळ्या लेडीज काय अशा येड्या नसतात, म्हणजे चांगल्या पण भरपूर लेडीज असतात, येड्या नाही म्हणता येणार, म्हणजे काही लेडीजच अशा आडमोठ्या असतात आणि काही चांगल्या पण असतात असं मला म्हणायचं आहे. तर आतापर्यंत चार ट्रिपा झालेल्या आहेत आपल्या आणि स्लो आहे आजचा बिझनेस, खूप स्लो आहे. तर बघूया आज वीस ट्रिप होतात की नाही, होतील. थोडं मेहनत करावी लागेल आपल्याला बारा एक वाजेपर्यंत आणि संध्याकाळी एक तीन चार तास तर गाडावी गाडी चांगली चालवावी लागेल. तर आपण लास्ट ब्लॉग मला वाटतंय शनिवारी टाकला होता काहीतरी, शुक्रवारी बिझनेस केला आणि शनिवारी टाकला, ठीक आहे. मग शनिवार, रविवार, सोमवार आपण तीन दिवस ओला चालवलं आणि संध्याकाळी मी नोटीस केलं की संध्याकाळी ट्रिपच पडत नाहीत ओलाला माझ्या एरियात बरं का. तुमच्या एरियात पडत असतील, तुम्ही म्हणाल की काय खोटं बोलतोय, तर माझ्या एरियात बिलकुल ट्रिपा पडत नाहीत आणि ज्या ट्रिपा पडतात त्या काय ॲक्सेप्ट होत नाहीत. म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम आहे माझ्यासाठी की जवळजवळ पंचवीस एक ट्रिपा नाही, पंचवीस नाही, खूपच झाले पंचवीस, पंधरा वीस ट्रिपा पडतात आणि त्याच्यातल्या सात आठच ॲक्सेप्ट होतात मला दिवसभरात. तर असं सीन आहे. तर हजार बाराशे धंद्याने आपलं काहीच होत नाही, काही म्हणजे काही होत नाही. कल कमीत कमी दीड हजार रुपये धंदा पाहिजे ॲटलिस्ट. सी एन जीनी तर खर्च जाऊन आपल्याला हजार रुपये तरी खिशात राहिले पाहिजे. हजार बाराशे रुपये धंदा झाला तर किती राहतात तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, सातशे आठशे रुपये इथले राहतात.
क्यों?
A few moments later.
तर फ्रेंड्स बघा हे काय आहे, इथं अमाऊंटच दाखवत नाही. तर नशीब कस्टमरला म्हणलं तुम्हाला जेवढं दाखवतंय ना तेवढं पेड करा म्हणून. आता काय माहीत काय सीन आहे हा.
तर कस्टमर चांगलं होतं, त्यांनी बरोबर अमाऊंट आपल्याला पेड केली पासष्ट रुपये. तर आता हे काय नवीन नाटक आहे काय माहिती उबरचं, काही समजत नाही. पाच ट्रिप झालेल्या आहेत, साडे नऊ वाजलेले आहेत, खूप वेळ लागला आज या पाच ट्रिप कंप्लीट करायला आपल्याला. तर अकरा वाजणार आहेत मित्रांनो आणि आतापर्यंत आपण दहा ट्रिप मारल्यात. पाचशे वीस रुपये आपण याच्यावर उबरवर केलेले आहेत आणि ठीकठाक बिझनेस झाला आहे. अजून एक तासभर तरी ऑनलाईन राहण्याचा प्रयत्न करू आणि बघूया किती ट्रिप होतात. आणि एवढं खतरनाक कॉम्पिटिशन आहे उबेरला पण आता, कारण एक दोन सेकंड पण वाजून देत नाहीत, पटकन उचलतात बरेच जण आणि आपलं वांदं करून ठेवतात. ॲटलिस्ट आपल्याला अजून तीन ट्रिपा तरी मारायच्या. तेरा ट्रिप झाले की म्हणजे संध्याकाळी आपण सात ट्रिपा मारायला मोकळे.
हाय हाय, इतना सुकून.
तर मित्रांनो आता पाच वाजणार आहेत आणि आपण आहोत आता चंद्रभागा कॉर्नर साईडला रावेतमध्ये. तर आता चार वाजता आलो होतो, एका तासात आपण चार बुकिंग मारल्या कॉलेजवरूनच, सगळ्या बुकिंग कॉलेजवरून मारलेल्या आहेत आणि पाच वाजेपर्यंत पंधरा ट्रिप मारलेल्या आहेत. बिझनेस किती झाला तेही सांगतो. तर सातशे बारा रुपये झालेले आहेत पंधरा ट्रिपमधून. तर एवढा बिझनेस आपण काल बारा वाजेपर्यंतच केला होता, पण संध्याकाळी आपण पाच वाजता आलो ना, चार साडेचार वाजता आलो, त्याच्यानंतर आपला काहीच बिझनेस झाला नाही, अडीचशे रुपये फक्त झाले. तर तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. ओलाच्या संध्याकाळी ट्रिपा पडतात म्हणजे पडतच नाही, थोडक्यात कमीच पडतात, मला तर कमी पडतात. तर आता रावेतमध्ये आहे आपण, इथून एस बी पाटील कॉलेज जवळ आहे, तिथं जाऊन थांबूया. कॉलेज सुटलं असेल नाहीतर सुटून पण गेलं असेल, एखादी ट्रिप तर नशिबात असेल तर आपल्याला भेटेल. चला तर मग एस बी पाटील कॉलेजच्या इथं जाऊन थांबू. तर मित्रांनो आता सात वाजलेले आहेत आणि आता आपण पॅकअप करणार आहे. आज ओके ओके काम झालेलं आहे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. तर सकाळी आपण आलो होतो सात वाजता आणि खूप वेळ लागलेला संध्या आपल्याला. सकाळी जे अकरा वाजेपर्यंत काम केलं, चार तासात अकरा हां साडे अकरापर्यंत काम केलं आपण. चार साडेचार तासात फक्त आपल्या दहा ट्रिप कंप्लीट झाल्या. स्लो ट्रिप होत्या सकाळी. आणि नंतर आपण आलो चार वाजता. चार वाजल्यापासून आपण आतापर्यंत किती ट्रिप मारल्या आपण, म्हणजे नऊ ट्रिप मारल्या किती तीन तासात. आणि ओके ओके काम झालेलं आहे. तर दाखवतो तुम्हाला. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघितला असेल लाईक शेअर कमेंट करा. तर दाखवतो किती अर्निंग झालेलं आहे आपलं. तर पहा वीस ट्रिप मारलेले आहेत आणि बाराशे अकरा रुपये आपण उबरला केलेले आहेत.
अर्निंगमध्ये जाऊया आपण. एकशे ऐंशी रुपये आपल्याला हे भेटलेला इन्सेंटिव्ह, तो आपण काढून घेऊया. कॅश आउट केलाय आपण, कन्फर्म करूया, डन करूया. तर ओके मध्ये काम झालेलं आहे आपलं. आणि एकशे बघा बाराशे अकरा उबेर आहे, एकशे साठ आपले ऑफलाईन बुकिंग आहे, तेराशे एकाहत्तर होतात. सीएनजी आपण भरलेला नाहीये, तर ते वरचे तीनशे एकाहत्तर आपण काढून टाकू. एक हजार रुपये आपल्याला काहीतरी भेटलेले असतील.
तर आपण आज फक्त सात तास काम केलेलं आहे. सकाळी चार साडेचार तास आणि आता वरचे तीन एक तास. तर तेराशे चौदाशे रुपये काहीतरी झालेले आहेत. आणि वरचे सी एन जी आज काय भरला नाही आपण, कालचा सी एन जी होता. आता भेटूया आपण उद्या. आणि आता आपण रेग्युलरली ब्लॉग टाकायचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.